लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
सांगली लोकसभा मतदारसंघात 7 मे रोजी झालेल्या लोकसभा निवडणुकीची मतमोजणी आज सकाळी सुरू झाली. मतमोजणीमध्ये पहिल्या फेरीपासून अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी आघाडी घेतली होती. केवळ सहाव्या फेरीवेळी 1534 मताधिक्य घटले, मात्र पुन्हा विशाल पाटील यांचे मत अधिकय वाढत गेले. अखेरच्या पोस्टल मताची मोजणी उरली असताना विशाल पाटील यांना 5,69,687 मते मिळाली. तर प्रतिस्पर्धी भाजपचे संजय काका पाटील यांना 4,68,593 मते मिळाली. यामुळे विशाल पाटील हे 1,01,094 मतांनी विजयी झाले. सांगली लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपचे उमेदवार विद्यमान खासदार संजय काका पाटील यांचे हॅटट्रिक करण्याचे स्वप्न अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी भंग केले. खासदार पाटील यांचा 1 लाखाहून अधिक मतांधिक्याने पराभव करत विशाल पाटील यांनी विजय संपादन केला. या निवडणुकीत विशाल पाटील यांनी दोन्ही उमेदवारांचा मोठा पराभव केला. यावेळी विट्यातील पद्मसिंह भैय्या पाटील व विवेक भिंगारदिवे यांनी विशाल पाटील यांची विजय रॅली काढली. हलगीच्या गजरात, फटाक्याच्या आतिषबाजीत विशाल पाटील यांच्या नावाचे जयघोष घोषणाच्या गजरात विट्यातील चौक दुमदुमून काढला. पद्मसिंह भैय्या पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी पद्मसिंह भैय्या व विवेक भैय्या यांना खांद्यावरती घेऊन विजय रॅली काढली. यावेळी बोलताना पद्मसिंह भैय्या म्हणाले,
आज लोकसभा 2024 सांगली लोकसभेचा निकाल लागला आहे. तर एका बाजूला सांगली जिल्ह्यातले सगळे दिग्गज एका बाजूला आणि कार्यकर्ते सगळे एका बाजूला अशी स्थिती असताना, प्रतिष्ठेविरुद्ध अस्तित्वाची लढाई असताना विशालदादांनी भरघोस मतांनी विजय प्राप्त केला आहे. तर आम्ही सर्व ह्या विशालदादांच्या मतदारसंघात सर्वांच्या आम्ही सर्वांचं ऋणी आहे, आभार व्यक्त करतो सर्व जनतेस.
तुम्हाला आता काय अपेक्षा आहे दादा?
दादांकडनं टेंभूच्या काय आमच्या प्रश्न आहेत आमच्या मतदारसंघात शेतकऱ्यांचे, ते त्यांनी केंद्रात मांडावेत. सहावा टप्पा जो चालू आहे त्यात लक्ष देऊन काम करून घ्यावं आणि विटा स्थानिक विट्यामध्ये देवांग समाजाचे काही प्रश्न आहेत टेक्स्टाईलचे मागाचे, तेही त्यांनी चांगले खंबीरपणाने केंद्रात मांडून त्यांचं सर्व अडचणी दूर कराव्या.
पुढची तुमची वाटचाल.
विशालदादा पाटील यांनी खरं तर एकतर्फी करून दाखवली. त्याचं कारणच हे आहे की जे भाजप सरकार आहे याबद्दल असलेला जनतेमधला रोष आहे, जी लोकांची जी पिळवणूक झालेली आहे, जी लोकांना आश्वासनांची जी शिदोरी दिली होती त्याबद्दल जी फसवणूक झाली आहे, त्याचमुळे लोकांनी आज संपूर्ण सांगली जिल्ह्यातील लोकांनी ही निवडणूक हाताशी घेऊन माननीय विशालदादा पाटलांना भरघोस मतांनी विजय करण्याचं विजय मार्गावर रथावरती आता बसलेले आहेत. थोड्याच वेळात विजय घोषित होईल आणि त्यानिमित्तानं आज विट्यामध्ये सर्व नागरिक, सर्व दादांचे सहकारी, सर्व नागरिक मिळून आम्ही जी आज विजय रॅली जी काढलेली आहे.